नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी बनवलं आहे लोणचं. तर तुम्हाला पण असं लोणचं बनवायचं आहे का छान? आणि इतकं सुगंध सुटला होता लोणच्याचा की खूपच छान. आणि हे लोणचं बनवण्यासाठी तुम्हाला फोडीला मीठ आणि हळद लावूनसुद्धा सुकवायची गरज नाही आणि घोळून ठेवायची सुद्धा गरज नाही. तर चला तर मग माझ्या पद्धतीने मी लोणचं सांगते तुम्हालाच कसं बनवायचं ते. तर लोणचं बनवण्यासाठी मी मार्केटमधून आंबे फोडूनच आणले होते. घरी आणल्यानंतर छान बिया काढून घेतल्या, पाण्यामध्ये दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून टाकले आणि फोडी पूर्ण पाणी निथळण्यासाठी टोपलीमध्ये ठेवल्या. आणि आता मी बनवून घेणार आहे मसाले. तर मसाले बनवण्यासाठी पहिले तेल गरम करून घ्यायचं, कारण तेल थंड व्हायला वेळ लागते त्यामुळे. आणि आता बनवणार आहोत मसाले. तर तेल गरम झालं होतं माझं आणि एक पॅन घ्यायचं, त्यामध्ये मी पाऊण वाटी जिरं घेतलं आहे छोट्या चम्मचने, पोहे खायच्या चम्मचने एक चम्मच मेथीदाणे म्हणजे मेथी घ्यायची आणि दोन चम्मच सोप, हिरवीवाली सोप घ्यायची. ते छान भाजून घ्यायचं, कारण आता पावसाळ्याचं काय जिरं आणि सोप थोडी नरम पडलेली असते, त्यामुळे कडक भाजायची. आणि त्यानंतर ती थंड होईपर्यंत आता मोहरी भाजून घ्यायची आणि मोहरी पण छान सुगंध सुटेपर्यंत भाजायची. खूप एकदम काळी होईपर्यंत नाही, म्हणजे काळी होईपर्यंत नाही भाजायची. जे जर जास्त भाजल्या गेली तर त्याची पावडर होते, त्यामुळे फक्त थोडी गरम करून घ्यायची. आणि त्यानंतर मग मसाल्याचा पावडर म्हणजे जाडसर भरत ठेवायची आणि मोहरीची पावडर नाही बनवायची, तर डाळ बनली पाहिजे. या पद्धतीने मोहरी मिक्सरमध्ये बारीक म्हणजे मिक्सरला फिरवून घ्यायची. तर आता मसाला छान मी बनवून घेतला होता आणि मोहरी ही त्याची डाळ बनली पाहिजे अशा प्रकारे फक्त पल्स मोडवर फिरवून घ्यायची एक दोनदा. तर एक दोनदा जरी फिरवलं तरी पण छान वाटलं जाईल ते आणि त्याची डाळ बनेल. आणि जशी मोहरी मिक्सरमध्ये बारीक केली मी, इतका सुगंध सुटला की खूपच छान. आणि आता एक वाटी धना पावडर घेतला आहे, कारण धना पावडर मी पहिलेच बनवून ठेवला आहे घरी, जिरा पावडर माझा संपला होता म्हणून आता जिरे यामध्ये मी भाजून घेतले. आणि आता तिखट मीठ कि किती टाकायचं, तर एक किलोला एक चम्मच तिखट टाकायचं. जो चम्मच आपण भाजी घेण्यासाठी वापरतो खोल खोलगट असा, तो चम्मच मोठा असेल तर पाऊण चम्मच घ्यायचा आणि मीडियम साईज जर असेल चम्मचची तर एक चम्मच घ्यायचं. आणि माझ्या फोडी होत्या दीड किलो, त्यामुळे मी एक चम्मच आणि अर्धा चम्मच तिखट घेतला आहे आणि याच चम्मचने तीन चम्मच आता मीठ टाकून घेणार आहे. मला असं वाटत आहे की मीठ थोडं कमी होईल, परंतु जेव्हा आपण लोणचं बनवतो पूर्ण तेव्हा थोडं चाखून बघायचं, म्हणजे मीठ कमी आहे की जास्त आहे यासाठी. आणि आता मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर जे तेल होतं ते थंड झालं होतं आणि आता ते त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं. आता आपलं फक्त यामध्ये काय टाकायचं राहिलं, लसूण टाकायचं राहिला. तर लसूण जेव्हा आपण फोडी पूर्ण फिरवून घेऊ त्यानंतर मग लसूण टाकू. तर हा पहिले मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा. यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचा, कारण हिंग हिंग टाकल्याने काय होते, लोणचंही खराब होत नाही आणि थोडा थोडी चव पण छान येते याला आणि पचायला पण हलकं राहते. तसं आंबा हा पचायला जड आहे, तर त्यामुळे थोडा हिंग टाकून घ्यायचा. तर आता थोडासा हिंग टाकून घेतला आहे मी आणि हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा. आणि नंतर मग फोडी टाकताना पुन्हा एका वेळेस पूर्ण फोडी नाही टाकायच्या, थोड्या थोड्या करून फोडी टाकायच्या, कारण तेल जर तेल माझं जास्त झालं होतं त्यामुळे, नाहीतर तेल जर कमी असलं तर एका वेळेस जरी फोडी टाकलं तरी चालते. अशा प्रकारे पूर्ण मसाला छान आता फिरवून घ्यायचा. आणि तुम्हाला लाल दिसत नाही हा मसाला, कारण ही वेळ रात्रीची आणि लाईटचा प्रकाश बरोबर पडत नाही त्यामुळे. आणि आता फोडी मी थोड्या थोड्या करून पूर्ण टाकून घेतली आहे. आणि आता पूर्ण फोडी टाकल्यानंतर मग छान लोणचं मिक्स करून घ्यायचं. थोडं तेल जास्त झालं होतं माझं लोणच्याला, कारण गेल्या वेळेस मी लोणचं टाकलं तर थोडं तेल कमी झालं होतं. मग लोणच्याला तेल जर कमी झालं तर मसाला राहतो आणि मुलं काय करतात तेल तेल घेऊन घेतात आणि मसाला तसाच राहतो मग. त्यामुळे मी यावेळेस तेल जास्त टाकलं. दीड किलो लोणच्याला एक किलो तेल टाकलं आहे आणि फल्ली तेल टाकलं आहे. तर बघा मी चाकून बघितलं, थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मग पुन्हा एक चम्मच मीठ टाकलं. तर चार चम्मच मीठ टाकलं आहे मी दीड किलोला. आणि आता लसण छान ठेचून घेतला आहे, दोन गाठी लसण सोलला होता मी. तर आणि खलबत्त्यामध्ये छान ठेचून घेतला जाडसर आणि आता टाकून पूर्ण मिक्स करून घेतला. आणि आता वैष्णवी म्हणाली की मम्मी मी भरते बरणीमध्ये लोणचं, परंतु <laughs> तिचं लोणचं भरतानाच मोबाईल काही म्हणजे शूट काही झालंच नाही, ते बटन सुरू करायची आठवणच नाही राहिली. त्यामुळे तिने जेव्हा बरणीत लोणचं भरलं तेव्हा काही ते शूट झालंच नाही. तर असो. आणि आता काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनीमातीच्या बरणीमध्ये लोणचं छान भरून घ्यायचं. आणि लोणचं हे केव्हाही चिनीमातीच्या किंवा काचेच्याच बरणीत भरा. टाकताना वाटल्यास तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये टाकू शकता, कारण एक दिवसासाठीच आपण ठेवतो ते थोडा वेळच, त्यामुळे प्लॅस्टिकच्या भांड्यात तुम्ही टाकू शकता. परंतु ठेवताना आपण बारा महिन्यासाठी लोणचं ठेवतो, त्यामुळे प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये लोणचं ठेवू नका. तर असो. आणि आता पूर्णपणे छान बरणी भरली होती आणि आता ह्या फोडी वरती आल्या होत्या पूर्णपणे दुसऱ्या भांड्यात, म्हणजे बरणी पूर्ण भरून गेली होती. आणि आता याचा काही झाकण याला बसत नव्हतं, त्यामुळे मग मी झाकण बाजूला ठेवलं आणि त्यावर प्लेट झाकून घेतली, कारण दोन दिवसामध्ये फोडी थोड्याशा मुरतील आणि मग त्या बुडावर बसतील, मग झाकण बसून जाईल याच्यावरचं. आता बघा दोन दिवस झाले होते आणि दोन दिवसानंतर पुन्हा एकदा लोणचं फिरवून घ्यायचं, जेणेकरून मग आपल्याला समजेल की पुन्हा लोणचं कसं आहे ना कसं नाही. नाहीतर मग वरती तेल राहते, त्यामुळे खाली मसाले कसे आहे हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे दोन दिवसानंतर लोणचं केव्हाही फिरवून बघायचं. तर आता मी पूर्णपणे लोणचं पुन्हा परातमध्ये काढलं होतं आणि आता यामध्ये थोडंसं टाकणार आहे गूळ किंवा साखरही टाकू शकता तुम्ही. तर मी थोडासा गूळ टाकून घेतला आहे, कारण गुळाने काय होते तर फोड जेव्हा मुरते तेव्हा ती थोडीशी कडक येते, म्हणजे अशी नरम राहत नाही त्यामुळे. नाहीतर मग फोड कडक राहावी म्हणून मीठ आणि हळद लावून थोडंसं सुकवून घेतात बघा. तर सुकवायची काहीही गरज नाही. जरी आपण उन्हात नाही सुकवलं तरी पण गूळ कि किंवा साखर टाकल्याने पण फोड कडक येते. तर आता मी थोडासा गूळ टाकून घेतला आहे आणि पूर्ण छान मिक्स केल्यानंतर पुन्हा बरणीमध्ये भरला आहे लोणचं. आता भरणार आहे आणि ही काचेची बरणी माझी मोठी आहे, ही बरणी एक किलोची आहे. त्या दिवशी जी बरणी भरली ती छोटी होती अर्धा किलोची, आज ही एक किलोची आहे. त्यामुळे आता लोणचं बरोबर पूर्ण बरणीमध्ये मावून जाईल. तर आता ही बरणी एक भरली आहे आणि चिनी मातीच्या बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलं आणि इतका सुंदर सुगंध सुटला होता, असं वाटत होतं की आत्ताच पोळी घ्यावं आणि पोळीसोबत लोणचं खावं. तर असो, कसा वाटला लोणच्याचा व्हिडिओ आणि लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.